आता आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमडीची बाई किती तास पासून उभा ता? आहे तू इथं कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला लाज वाटावी आणि प्रत्येकासाठी लाजिरवाणी बाब म्हणावी लागेल की भर रस्त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला तर फक्त आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे एकीकडे राज्यात लाडक्या बहिणींसाठी अनेक मोठ्या योजना येत आहेत तर ता दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणींवर आरोग्य यंत्रणेच्या अभावी रस्त्यावर प्रसूती करण्याची वेळ ही घटना आहे जळगावातील चोपड्या तालुक्यातली जळगावात आरोग्य यंत्रणेचे तीन तेरा वाजल्याचे चित्र या दृश्यातून दिसत आहे रस्त्याच्या कडेला लुगड्याच्या आडोशाने एका महिलेची प्रसूती करताना दिसत आहे समोर आलेल्या माहितीनुसार रुग्णवाहिकेला संपर्क केला असता डॉक्टर आणि रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यामुळे महिलेला दुचाकी करून रुग्णालयाच्या दिशेने नेण्यात आलं थोड्याच वेळात महिलेला अति त्रास झाला त्यामुळे त्या गर्भवती महिलेची प्रसूती रस्त्यावरच करण्यात आली या घटनेवर रोहिणी खडसे यांनी संताप व्यक्त करत प्रतिक्रिया दिली आहे कालपासून मी वृत्तपत्रांमध्ये वाचते आहे की आपण जपानला मागे टाकत चौथ्या नंबरची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलोय पण मला वाटत नाही की जपानमध्ये भर रस्त्यामध्ये कुठली महिला एका बाळाला जन्म घालत असेल पण आपल्या महाराष्ट्रामध्ये हे घडलंय महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावी एका महिलेने भर रस्त्यामध्ये एका बाळाला जन्म दिलाय प्रसुती काळाच्या सुरुवात झाल्यानंतर आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे दवाखान्यापर्यंत जाताना भर रस्त्यात ह्या माझ्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला आणि हे घडलंय जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहेत खर प्रत्येकाला लाज वाटावी आणि प्रत्येकासाठी लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल की भर रस्त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला काय तर फक्त आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे रुग्णवाहिका एक दोन ची आणि एक आठ ची रुग्णवाहिका पण त्या क्षेत्रामध्ये मंजूर करून देण्यात आलेली आहे त्या ठिकाणी ड्रायव्हर इतर सगळे सुविधा उपलब्ध आहेत आपण ज्यावेळेस यासारख्या जो प्रस्तुतीच्या पूर्वी आपण युजली याची पूर्व प्लॅनिंग करतो की अगर प्रस्तुती अपेक्षित तीन ते चार दिवस नंतर असेल तर आपण आधी त्याला कुठले त्यांचे जो म्हणजे जे, परिस्थितीनुसार जेवढी गंभीर आहे जेवढी सिरियसनेस आहे अगर ते रिस्क मदर असेल तर त्याला जो आपले शासकीय महाविद्यालय आहे त्याचे रुग्णालयमध्ये दाखल करतो या त्याच्यापेक्षा कमी असेल तो प्राथमिक आरोग्य केंद्रावर ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण त्याला दाखल करतो याच्यामध्ये याच्याबद्दल कसा गडबड झाला या काही चुका झाली याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अधिकारी त्या महिलांची आरोग्य परिस्थिती त्यांच्या मुलांची आरोग्य परिस्थिती कशी आहे रिपोर्टिंग आहे की ते म्हणजे व्यवस्थित आहे परंतु ते कुठल्याही प्रकारची अडचणीत नसेल त्या त्याची दक्षता घेण्यासाठी मी स्वतः उद्या सकाळी त्या ठिकाणी भेट देणार आहे